चार्जिंग स्टेशन नसल्याने ई-शिवाई बसेसना ब्रेक. सांगली, मिरज आणि इस्लामपूर आगाराला प्रत्येकी चाळीस बसेस मंजूर. राज्यातील सर्व प्रमुख शहरांमध्ये सध्या राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून इलेक्ट्रिक ई-शिवाई बसेस धावत आहेत, परंतु सांगलीकरांना अद्याप या इलेक्ट्रिक बसेसची प्रतीक्षा करावी लागते आहे. इलेक्ट्रिक बसेससाठी आवश्यक चार्जिंग स्टेशन माधवनगर येथे उभारण्याचा प्रस्ताव सांगली विभागाकडून पाठवण्यात आला आहे. तो मंजूर झाल्यावर सांगली आगाराला ई-शिवाई बसेस मिळणार आहेत. यासह मिरज आणि इस्लामपूर आगाराकडून चार्जिंग स्टेशनसाठीचे प्रस्ताव पाठवले जाणार आहेत. त्यामुळे तूर्तास सांगलीकरांच्या इलेक्ट्रिक बसेसचे थोडे चार्जिंग स्टेशनमुळे घोडे अडलेले आहे. सांगलीसह मिरज आणि इस्लामपूरकरांना या बसेसची प्रतीक्षा लागून राहिलेली आहे. सांगली, मिरज आणि इस्लामपूर आगारासाठी प्रत्येकी चाळीस बसेस मंजूर आहेत, पण चार्जिंग स्टेशन नसल्यामुळे या बसेस आगारांना अद्याप मिळालेल्या नाही. सध्या सांगली, मिरज आणि इस्लामपूर येथून पुण्याला जाण्यासाठी शिवशाही लालपरीचा पर्याय आहे. कोल्हापूर, पुणे, नाशिक आणि अहिल्यानगर, ठाणे, मुंबई, लातूर या आगारातून ई शिवाई बसेस धावतात, पण सांगलीकर या सुविधेपासून वंचित आहेत. सांगली आगाराकडून इलेक्ट्रिक बसेससाठी माधवनगर येथे चार्जिंग स्टेशनसाठीचा प्रस्ताव सांगली विभागीय कार्यालयाने शासनाकडे पाठवलेला आहे. तो मंजूर झाल्यावर माधवनगर येथे चार्जिंग स्टेशन उभारण्यात येईल. मिरज आणि इस्लामपूर आगाराकडून जागा निश्चित झाल्यावर तोही प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात येणार आहे. यामुळे जिल्ह्यात सर्वप्रथम सांगली आगारात इलेक्ट्रिक बसेस दाखल होतील. या इलेक्ट्रिक बसेस सांगली पुणे या मार्गावर धावतील. Bureau report, S B N Marathi, Sangli.